कटू पण सत्यवचन. भांडखोर माणसांजवळ शब्दांचा तुटवडा नसतो. शिक्षित मूर्ख हा अज्ञानी मूर्खापेक्षा जास्तच मूर्ख असतो. दृष्टीहीन व्यक्तींना आरसा भेट दिला तर तो आभार मानणार नाही. सज्जन व्यक्ती वाद टाळतो, तर वाद घालणारी व्यक्ती सज्जन असू शकत नाही. मूर्ख माणूस शांत बसू शकत नाही. ज्या चेहऱ्यावर हसू फुटत नाही तो चेहरा बेसूर दिसतो. समाजामध्ये धनसंपन्न माणूस गुणसंपन्न मानला जातो. जी व्यक्ती प्रत्येक गोष्टीत सत्याची अपेक्षा करते तिला रस्त्यात शत्रूंशिवाय कोणीही भेटत नाही. मित्रमैत्रिणींनो, भीतीची खोटेपणाशी जवळीक असते. रिकामे डोके हे निगेटिव्ह विचारांचे घर असते. काळ आणि वेळ कोणासाठीही थांबत नाही. हुशार व्यक्ती ही आपल्या मनाची मालक असते, तर मूर्ख व्यक्ती गुलाम असते. गती आणि वाढ हीच जिवंतपणाची लक्षणे आहेत. ज्यांना हरण्याची भीती आहे त्यांचा पराभव निश्चित आहे. शहाणा माणूस बोलण्यापूर्वी विचार करतो, तर मूर्ख माणूस बोलल्यानंतर विचार करत बसतो. या जगात माणसापेक्षा पैशाला जास्त किंमत आहे. कृती आपल्या हातात असते, पण परिणाम ईश्वराच्या हाती असतात. गेलेली वेळ कधी परत येत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा आणि नेहमी हसत राहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.